सर्वांना नमस्कार. जे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जलताराचं जे एक लक्षांक ठेवण्यात आलेला आहे किंवा उद्देश जो आहे त्या जलताराचं एक प्रात्यक्षिक या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या प्रात्यक्षिकासाठी तालुका कृषी अधिकारी श्रीमान सरडे साहेब इथं उपस्थित झालेले आहेत. तरी ह्या जलताराचे फायदे काय आणि कशासाठी करायचे या संदर्भात आपणाला सर माहिती देणार आहेत. तरी सर्वप्रथम सरांना एक माझं बोलणं आहे की ही जी योजना शेतकऱ्यांना द्यायची किंवा मोहीम स्वरूपात राबवायची, यामध्ये अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा बहुभूधारक शेतकरी असतील यांना जर याचे काही अनुदान स्वरूपात रक्कम देण्यात येणार असेल तर त्याच्या संदर्भात थोडंसं मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. हा जो जलतारा प्रकल्प आहे तो काय आहे मी अगोदर सांगतो तुम्हाला. आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये एक एकर क्षेत्रामधील जे पावसाळ्यामध्ये अतिरिक्त होणारं पाणी आहे, साधारण एक पंचवीस एम एमचा जर पाऊस पडला तर त्या क्षेत्रातून जे वाहून जाणार पाणी आहे ते पाणी या खड्ड्यामध्ये आपल्याला साठवायचंय, मुरवायचंय, जमिनीची पाणी पातळी वाढवायची. तर हा खड्डा कसा घ्यायचा तर पाच फूट लांब, पाच फूट रुंद आणि सहा फूट खोल घ्यायचा आहे. हा खड्डा या आकाराचा झाल्यानंतर साधारण ऐंशी ते शंभर एम एमचे दगड जे आपल्या शेतामध्ये बांधावर इतर ठिकाणी जे असतात त्या दगडाने हा खड्डा भरायचा आहे. साधारण मोठ्या आकाराचे दगड खाली टाकले पाहिजे आणि वरती छोट्या आकाराचे दगड टाकले पाहिजे. असं टाकलं तर पाणी मुरतंय आणि जो वरचा काळ्या जमिनीचा भाग आहे तो काळ्या जमिनीचा भाग कट होऊन खाली मुरमाड जमीन ज्यामध्ये पाणी पावसाळ्यात मुरण्यास मदत होते अशा स्तराला हा खड्डा जातो आणि पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात यातून पाणी मुरतंय. आता जो जे आपलं अतिरिक्त पाणी वाहून जातंय ते पाणी जर जमिनीमध्ये मुरलं तर त्याचा फायदा आपले बोरवेल्स असतील किंवा विहिरी असतील त्या विहिरींना होणार आहे. आणि सद्यस्थितीमध्ये आपण फक्त खरीपाचं एक पीक चांगल्या पद्धतीने घेऊ शकतोय. रब्बीच्या पिकांना शेवटी किंवा उन्हाळ्यात तर आपल्याला पाणी उपलब्ध होतच नाही. जर असा प्रयोग झाला आणि पावसाळ्यात पूर्ण चार महिने जर या खड्ड्यातून पाणी आपल्या जमिनीमध्ये मुरलं तर कमीत कमी आपला रब्बी सुद्धा ज्याप्रमाणे आता खरीप घेतोय त्याप्रमाणे रब्बी सुद्धा आपला चांगल्या पद्धतीने होण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. अगदी बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये काही जे असे प्रयोग झालेले आहेत त्यामध्ये पाणी पातळीत खूप चांगला बदल झालेला आहे आणि तो बदल घडवण्याच्या दृष्टीनं आपल्याला ही मोहीम आपण हाती घेतलेली आहे. तर यामध्ये आपण जर अल्पभूधारक असेल म्हणजे पाच एकरापेक्षा जर आपलं क्षेत्र कमी असेल तर एम आर ई जी एसमधून साडेचार हजारापर्यंत आपल्याला त्याचं एस्टिमेट होतं आणि त्यामध्ये हा खड्डा आपला पूर्ण होऊन जातो. आता जे बहुभूधारक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी हे लोकसहभागातून करणं गरजेचं आहे का तर शेवटी याच्या किमतीपेक्षा सुद्धा याचा फायदा खूप आहे.
त्यामुळं शेतकरी जे एम आर जी एसमध्ये आहेत ते एम आर जी एसमधून कव्हर करू, जे बहुभूधारक आहेत त्यांनी स्वतः पुढे येऊन लोकसहभागातून ही ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. आणि सर्वांनी जर केली ॲट ए टाइम जिल्हाभरात आपण जवळजवळ बारा लाखाचं लक्ष्यांक ठेवलेलं आहे. आपण आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा एक लाख ऐंशी हजाराचं लक्ष्यांक ठेवलेलं आहे. तर हे जर काम एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं तरच याचा इफेक्ट येणार आहे आणि याचा फायदा होणार आहे. एक दोघांनी करून याचा फायदा होणार नाही. तर माझी सर्व शेतकऱ्यांना आव्हान राहील की हा खड्डा प्रत्येकानं आपल्या शेतामध्ये केलाच पाहिजे आणि एका एकरासाठी एक खड्डा हा झाला पाहिजे. छोटी ॲक्टिव्हिटी आहे पण रिझल्ट खूप मोठा आहे आणि ही ॲक्टिव्हिटी चांगली आहे. धन्यवाद.
सर, ह्याच्यामध्ये एक आणि असं आहे की ह्या एक एकर क्षेत्रावरलं पाणी याच्यात ज्यावेळेस येईल त्यावेळेस खाल्ला जी एक एकर दोन एकरचा पॅच आहे ह्या शेतकऱ्यांचा, त्याला काही चिबड पिबड लागण्याची काही शक्यता?
आता चिबडचा एक लक्षात घ्या, आपण या एकरातलं पाणी या खड्ड्यात घेतोय. आता तुमचा जर प्रश्न असेल त्या एकरात त्याचं पाणी पाजरल तर आपल्याला त्याच्या सुद्धा उतारात म्हणजे एक एकराच्या पटीत तिथं सुद्धा दुसरा खड्डा घेतोय आपण. त्यामुळे पावसाच्या पाण्यामुळे चिबड न लागता चिबडाचं प्रमाण कमी होईल असे या खड्ड्याचे अनुभव आहेत आणि प्रॅक्टिकली तसं दिसून आलेलं आहे. त्यामुळं चिबडाचा प्रॉब्लेम कमी होईल वाढण्यापेक्षा.
बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यावेळेस खड्डा खोदला जातो त्यावेळेस जी ह्याच्यात गोटे किंवा दगड टाकायचे त्याच्यासाठी वाहतुकीचा जो खर्च आहे त्याच्यात असं म्हणजे त्या अनुदानाच्या तुलनेत ते परवडणार नाही, तर याला काही पर्याय असेल तर?
शेतकरी बंधू, आता एक विचारात घेण्याची गोष्ट आहे. आता परवडण्याचाच विचार करणार असेल तर या खड्ड्यात साठल्यामुळं पाणी जे वाढणार आहे आणि तुमचं एक पीक जे रब्बीचं शेवटच्या एका किंवा दोन पाण्यामुळे वाया जाणार आहे त्याच्याशीच तुलना करावी. त्यामुळं परवडतंय ही आताचे आजच्या एका दिवसापुरता विचार न करता भविष्यात जे आपल्याला पाणी साठवा होणार आहे त्याचा विचार करून आपण थोडं याच्याकडे पॉझिटिव्ह बघून थोडाफार खर्च सो खर्च होणार आहे तो केला पाहिजे.
ठीक आहे सर. तरी या प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना, तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती करण्यात येत आहे की प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या नावावर जेवढी जमीन आहे त्या प्रत्येक एकरसाठी एक खड्डा जे की अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांनी बी घ्यावा आणि बहुभूधारक शेतकऱ्यांनी सुद्धा ब त्यांच्या लोकसहभागातून किंवा स्वतःच्या खर्चाने अशा स्वरूपाचा जलतारा नावाचा जो शोष खड्डा आहे त्याचा लाभ घ्यावा. भविष्यकाळात यापासून जी पाणी जल म्हणजे थोडक्यात जमिनीची जी पाणी पातळी आहे ती वरल्या लेवल रा राहील आणि रब्बी हंगामामध्ये या पाण्याचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होणार आहे. धन्यवाद.